Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट लोकसभेचे उमेदवार अर्चना पाटील यांच्यासाठी शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या माजी नगरसेवकांसह आणि महायुतीतील इतर घटक पक्षांच्या नेत्यांनी प्रचारात झोकून दिले आहे. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे यांनी आता परंडा शहरामध्ये डोअर टू डोअर अभियान हाती घेतलंय. परंडा शहरात विरोधी उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना आघाडी भेटू नये यासाठी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकांसह परंडा शहरामध्ये डोअर टू डोअर फॉर्म्युला अवलंबला जातोय. मागच्या तीन चार पासून शहरातील प्रत्येक घराघरात जाऊन महायुतीचा उमेदवार अर्चना पाटील यांचा प्रचार करत आहेत. उमेदवार अर्चना पाटील यांना आघाडी मिळावी यासाठी घराघरात जाऊन प्रचाराचे तंत्र महायुतीने अवलंबलेत. अर्चना पाटील यांचा जाहीरनामा प्रत्येकाच्या हाती सोपवून मतदान करण्याचे आवाहन महायुतीकडून करण्यात आलंय. शहरातील भीमनगर, निजामपुरा गल्ली, भोत्रा रोड या परिसरात कार्यकर्त्यांसमवेत प्रचार फेरी काढून प्रचार पत्रके वितरित करत माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, माजी नगरसेवक संजय घाडगे, बालाजी ठोसर, हरिश्चंद्र सुकळे, अभिजित शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष भाग्यवंत शिंदे, संजय शिंदे आदी कार्यकर्ते यांनी मतदारांशी संवाद साधलाय. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.